Fadanvis आणि कंपनी किंवा मोदी कंपनी, शहा कंपनी संपूर्ण तयारी, सेटिंग, ज्याला ते म्हणतात सेटिंग करून ते निवडणुकांच्या तारखा जाहीर करतील. पैशाचाच खेळ आहे ना, बाकी काय. या सगळ्या गुळाच्या ढेपा आहेत अजित पवार, एकनाथ Shinde आणि हे देवेंद्र फडणवीस. नाही, प्रश्न असा आहे की धमकी आहे, ही धमकी आहे मुख्यमंत्र्यांची, ही धमकी आहे. महानगर आधी त्यांनी अशा प्रकारच्या धमक्या लोकसभेला दिल्या, मग विधानसभेला दिल्या, महानगरपालिकेला दिल्या, मग जिल्हा परिषदेला धमक्या देतील, ग्रामपंचायतीला देतील. हे धमक्या देऊनच निवडणुका जिंकतायत. निधी, धमक्या, खंडण्या, त्यानंतर कायद्याचा गैरवापर, मुंबईत त्यांना जिंकायचे. आणि ते कशा पद्धतीनं निवडणुका जिंकतात फडणवीस आणि कंपनी किंवा मोदी कंपनी, शहा कंपनी, ही म्हणजे ईस्ट इंडिया कंपनीचे हे पार्टनर आहे सगळे, extended branch of East India Company. हा, त्यांचं हेडक्वार्टर सुरतला आहे. आता मुंबई जिंकायची आणि अमित शहांच्या पायाशी टाकायची व्यापाऱ्यांच्या, हे यांचं धोरण आहे. जसं पोर्तुगीजांकडून ब्रिटिशांनी घेतली मुंबई, मग ती याला भेट दिली, त्याला नजराणा दिला, तसं देवेंद्र फडणवीसांना मुंबईचा नजराणा East India Company Private Limited Surat यांना द्यायचं किंवा अहमदाबाद यांना द्यायचं. आणि त्यासाठी त्यांची सगळी ह्या धमक्या, दहशत, आर्थिक उलाढाली सुरू आहे. मुंबईचं चित्र वेगळं आहे. विधानसभा तुम्ही ज्या पद्धतीने जिंकलात त्यामुळे तुमची आंतरराष्ट्रीय स्तरावर छीथू झाली आहे. आंतरराष्ट्रीय स्तरावर की कशा पद्धतीनं महाराष्ट्राच्या निवडणुका हायजॅक केल्या, जिंकल्या, बनावट बोगस मतदार याद्या, बोगस नावं टाकून पासष्ट ते सत्तर लाख मतं एका तासामध्ये वाढवली. हे का लोकशाही सुदृढ असल्याचं लक्षण नाही. आणि महानगरपालिकेत तुम्ही तेच करू इच्छित आहात. पण मुंबईतला समस्त मुंबईकर आणि मराठी माणूस तुमचे हे मनसुबे पूर्ण होऊ देणार नाही. आणि धमक्या काय देत आहे? मला मतं दिली तरच मी निधी देईन. हे कोणत्या संविधानात बसतं? आम्ही जे म्हणतोय तुम्ही संविधान विरोधी आहात, तुम्ही घटना विरोधी आहात, तुम्ही कायद्याच्या विरोधात आहात, ते यासाठी मला मत दिलं तर तुमचा विकास करू. ते शहराचा, राज्याचा, देशाचा विकास करायला बांधील नाही आहेत. जे त्यांच्याबरोबर नाहीत त्यांना ते दारिद्र्यात आणि अविकसित ठेवणार. हे यांचं वेगळं संविधान, मनुवाद, मनुस्मृतीचं संविधान यांचं बनलेलं आहे. ठीक आहे, त्यांना करू द्या, काही हरकत नाही.
नाही, पण राऊत साहेब.
मुळात असं आहे, निवडणुका घेण्याआधी त्यांनी सर्व पक्षांची बैठक घेतली पाहिजे. या निवडणुका फक्त भारतीय जनता पक्षाच्या किंवा फडणवीसांच्या नाही आहेत.
या लोकशाहीच्या महत्वाच्या निवडणुका आहेत महानगरपालिकेच्या. त्यांनी सगळ्या राजकीय पक्षांना बोलवून त्यांच्याशी चर्चा केली पाहिजे. निवडणुकांच्या तारखांसंदर्भात काय शिफारस केली पाहिजे, कोणत्या अडचणी आहेत, पाऊस आहे का, शाळा आहेत का, अन्य काही अडचणी आहेत का, सण आहेत का, उत्सव आहेत का, या संदर्भात त्यांनी चर्चा केली पाहिजे. पण ते करणार नाही. ते विरोधी पक्षाची अडचण बघून संपूर्ण तयारी, सेटिंग ज्याला ते म्हणतात सेटिंग करून ते निवडणुकांच्या तारखा जाहीर करतील. पण आमची तयारी, त्यात पैशाचाच खेळ आहे ना, पैशाचाच खेळ आहे ना, बाकी काय आहे, पैशाचाच खेळ आहे. देवेंद्र फडणवीस म्हणतात निधी देईल, त्यानंतर मिस्टर Shinde रोकड्यात पैसे वाटतायत, ते त्यांच्या गाडीमध्ये डिक्कीमध्ये दहा बारा गाड्यांमध्ये पैसे घेऊनच फिरतायत. ते एखाद्या भागात जातात, माजी नगरसेवकाला बोलवतात, बॅगा त्याच्या हातात देतात आणि प्रवेश करून घेतात. ही कोणती लोकशाही या देशात, महाराष्ट्रात आणि मुंबईत सुरू? एकशे पन्नास जागा तुम्हाला जिंकायच्या आहेत. बॅलेट पेपरवरती निवडणुका मुंबईच्या तरी घेऊन जा. शंभर जागा कोण लढणार आहेत? Shinde. रूढ अर्थाने पाहिलं तर त्याच्याकडे शंभर कार्यकर्ते नसतील, शंभर चांगले कार्यकर्ते त्यांच्याकडे नसतील. हा फक्त निधी आणि पैशाचा खेळ आहे. गुळाला, गुळाच्या ढेपेला, या सगळ्या गुळाच्या ढेपा आहेत. अजित Pawar, एकनाथ Shinde आणि हे देवेंद्र फडणवीस, ही ढेप जरा मोठीच आहे. या गुळाच्या ढेपांना हे सगळे चिकटलेले मुंगळे आहेत. आज या ढेपेला चिकटलेत, उद्या सरकार बदललं ते दुसऱ्या ढेपेवर जातात. तर आम्हाला यांचं सांगू नका, यांच्याकडे शंभर सुद्धा निष्ठावान कार्यकर्ते नसतील.